तुम्ही एस आय टी लावा, आणखी कोणती चौकशी लावायची ती लावा, परंतु बिनबुडाचे आरोप काही करू नका. हे हास्यास्पद आहे. कुठं भांडणं झाली, काय झाली, कुणाची झाली याला मला तर काही माहीत नाही. मला सकाळी त्या ठिकाणी कळालं आणि माझं मत असं आहे की हे उठसूट कोणत्याही लोकप्रतिनिधींवर काहीही आरोप करायचे याला काही लिमिट राहिलं पाहिजे. आणि माझं मत आहे की जी कोणती चौकशी करायची, जे काही त्यांचं म्हणणं आहे त्याप्रमाणे हे करावं. मला त्याच्याबद्दल माझं काही म्हणणंच नाही.
पण जे आरोप केले जात आहेत ते म्हणजे अ, त्यांच्या ते वारंवार काहीतरी घोटाळे बाहेर काढतात.
नाही नाही अहो हे बघा, कोण घोटाळे बाहेर काढतो, कोणाचे घोटाळे बाहेर पाडतो याच्याशी माझा काही संबंध नाही. व्यक्तिगत माझ्यावरती खूप मोठे आरोप हे जे आहे मविआचं सरकार असताना या लोकांनी केलं होतं, त्याची रीतसर चौकशा झाल्या, त्याच्यानंतर ए सी बीची सुद्धा चौकशी झाली, हायकोर्टाने सुद्धा ते ॲक्सेप्ट केलं की त्याच्यामध्ये माझा कुठं काही संबंध नाही. त्यावेळेस मी कोणाला काही बोललो नाही, आता काय संबंध आला कोणाचा?
बीड जिल्ह्यामध्ये वारंवार अशा घटना घडतायत. कुठल्याही मारा हाणामारी झाली, कुठेही झाली की त्याचा लोकप्रतिनिधीशी संबंध जोडला जातो.
डायरेक्ट लगेच नाव घेतलं जातं. माझं काय म्हणणं आहे की बाबा तुम्ही एस आय टी लावा, आणखी कोणती चौकशी लावायची ती लावा, परंतु बिनबुडाचे आरोप काही करू नका. हे विनाकारण कोणाचे नावं घ्यायचे, कोणाच्या इज्जतीचा पंचनामा करायचा, हे जरा कुठंतरी थांबलं पाहिजे असं माझं मत आहे.
जाणून बुजून केलं जातं असं काय?
शंभर टक्के. आता घटना कुठं घडली हेही मला माहीत नाही. मांदळी गाव कुठं आहे? तिकडे नगर जिल्ह्यामध्ये. आणि नगर जिल्ह्यामध्ये घटना झाली आणि रात्री घडली आणि सकाळी मला माहिती झालं. त्याच्यानंतर तुम्ही आत्ता मला जस्ट फोन केला, फोन केल्याबरोबर मी म्हणलं की मी येतो आणि माझं स्पष्टीकरण देतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.